हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघा, मी काढा तयार केला आहे. म्हणजे आता वातावरण बदलामुळे ना सर्दी खोकला लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत चालूच होते आणि हॉस्पिटलला जाण्यापेक्षा हे बघा असं घरी घरगुती आपण उपाय केलं ना, दिवसातून तीन टाईम घेतलं तरी दोन ते तीन दिवसामध्ये कफ रिलीज होऊन जातं, खोकला, कफ, सर्दी. गूळ घेतले, गवती चहा घेतला आहे, हळद घेतले, लवंग, दालचिनी आणि तुळशीचं पान, हे सगळं घ्यायचं आहे आपल्याला. आणि बघा मी इकडं पाणी गरम करायला ठेवले. आलंसुद्धा घ्यायचं आहे आणि काळं मिरी आणि दोन वेलदोडे घ्यायचे आहेत आपल्याला. आधी बघा आपल्याला काळं मिरी आणि जो लवंग आहे ना, लवंग आणि दालचिनी चेचून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि त्यामध्ये वेलदोडेसुद्धा घालायचे. हे आधी चेचून आपल्याला सगळं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे, पूड करून घ्यायची आहे त्याची. बघू शकता तुम्ही, जास्त नाही पूड झाली तरी चालतं. आणि आता हे मी साईडला ठेवलेलं आहे. बघा आता आलं घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि तुळशीचं पान घालून घ्यायचं. गवती चहा आणि गूळ साईडला ठेवलेला आहे. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित चेचून बारीक करून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं. ते हे ह्याच्यानं काय होतं, खूप लवकर कफ रिलीज होतं मुलांचंसुद्धा. हॉस्पिटलला जाण्यापेक्षा हे आपण घरी उपाय केलं ना कमी होऊन जातं. बघा आता पाणी उकळले, त्यामध्ये गूळ आणि गवती चहा मी घातलेला आहे आणि हळद एक चमचा घालायचा आहे. जर तुम्हाला हळद घालायचं नसेल तर तुम्ही त्या चहामध्ये घालायचा जो पावडर असतो तो पावडर घातला तरी चालतं. आता हे बघा मी चेचून घेतलेलं सगळं ह्यामध्ये घातलं आहे. छान पाच ते सात मिनटं छान उकळू घ्यायचं. म्हणजे जितकं आपण पाणी ठेवले, जर तुम्ही एक अर्धा ग्लास पाणी ठेवला तर अर्धा ग्लासपेक्षाही निम्मं पाणी झालं पाहिजे, इतकं उकळून घ्यायचं आहे ते. म्हणजे जवळजवळ एक वाटी पाणी झालं पाहिजे. बघा आता मी उकळून घेतले आणि हे गरम, जेवढं गरम असतं ना तेवढंच गरम पिण्याचा प्रयत्न करायचं. म्हणजे त्याचं म्हणजे काय म्हणतात, पटकन आपल्याला गुण दाखवेल ते, म्हणजे पटकन आजार आपला कमी होऊन जाईल दोन ते तीन दिवसामध्ये. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा. Thank you.